नमस्कार सर्वांना. तुम्हाला कधी असा अनुभव आला की रात्री झोपल्यानंतर अचानक असं वाटतं की कोणीतरी छातीवर येऊन बसलं आहे, कोणीतरी गळा आपला दाबत आहे, आपण ओरडतोय, हातपाय हलवायचा प्रयत्न करतोय, पण शेजारी झोपलेल्या माणसाला अजिबात कळत नाही की आपण काय करतोय, आपल्यासोबत काय घडतंय. असं तुमच्यामधील पण काही लोकांना अनुभव आला असेल. पण याला स्लीप पॅरालिसिस बोलतात, ठीक आहे, सायंटिफिक वर्डमध्ये. आणि हा ज्यांच्यामध्ये स्ट्रेस लेवल जास्त आहे, कोणतं टेन्शन चालू आहे, किंवा ज्यांच्या झोपेचं टायमिंग चुकीचं आहे, रात्री खूप लेट जेवतात, ज्यांच्या अंगामध्ये vitamin D, calcium, vitamin B12 सारखे विटॅमिन्स कमी आहेत, किंवा एखादा व्यक्ती आजारपणामध्ये आहे कोणत्या तरी, तर त्यांना हे घडू शकतं. पण खूप लोकांना असं वाटतं की हे काहीतरी भूताचा प्रकार आहे, मग त्यानंतर मग ते अंधश्रद्धेमध्ये गुंतले जातात. पण हा एक आजार आहे, म्हणजे मानसिक आजार, ज्याच्यामध्ये ह्या व्यक्तीला असं वाटतं की रात्री कोणतरी माझा गळा दाबतं, घरामध्ये रात्री झोपल्यावरती कोणती तरी एक अदृश्य शक्ती आहे रूममध्ये. पण असं काही नसून हा एक तुमचा शारीरिक विकार आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये हा आजार उत्पन्न झाला आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला काय करू शकता ह्यासाठी की तुम्ही तुमचं झोपेचं टायमिंग वाढवू शकता जास्त. ठीक आहे, रात्री जास्त लेट झोपू नका, जेवणाचं वेळ चेंज करा, रात्री 7:30च्या 8च्या आधी जेवायला चालू करा. कोणते विटॅमिन्स कमी असतील तर ते फळांमधून वगैरे तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आणि रोज सकाळी व्यायाम वगैरे करायला चालू करा. म्हणजे ह्या सवयी तुम्ही चांगल्या केल्यामुळे तुम्ही हा स्लीप पॅरालिसिस जो आजार आहे यामधून तुम्ही वाचू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती पण एक व्हिडिओ दाखवतो, त्यावरून तुम्हाला लक्षात येईल की कसा स्लीप पॅरालिसिस असतो. हे बघा व्हिडिओ. ही एक लेडीज आहे, आता ती झोपलेली आहे बघा, आणि तिला भिंतीवरती अशी एक आकृती दिसते कोणतरी, आणि जेव्हा तिचे डोळे उघडतात तेव्हा तिला असं जाणवतं की ती आकृती तिच्या जवळ येते आणि तिचे फक्त ब्रेन जागा आहे, बाकीचं सर्व शरीर तिचं झोपलेलं आहे. म्हणजे तिला भले शरीर तिला पूर्ण जागा करायचं आहे, पण शरीर पूर्ण रिस्पॉन्डच करत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे ह्याला स्लीप पॅरालिसिस बोलतात. आणि खूप आपल्यामध्ये लोकांना असं वाटतं की काहीतरी भूताचा प्रकार आहे, मग त्यानंतर मग ते कंटिन्यू अंधश्रद्धेमध्ये गुंतले जातात आणि मग त्या आजाराचं प्रमाण वाढत राहतं. आणि अशा वेळी तुम्ही काय करायला पाहिजे, योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावरती योग्य उपचार केला पाहिजे. धन्यवाद.